नमस्कार. उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्या आहेत, काहींच्या सुरू होणार आहेत आणि त्यासाठी तुम्ही आत्तापासून जर का प्लॅन करत असाल की उन्हाळी सुट्ट्यांमध्ये कुठे फिरायला जायचं तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण उन्हाळी सुट्ट्यांमध्ये कोकणात येणार असाल आणि ते सुद्धा आपल्या रत्नागिरीमध्ये, तर या वॉटर पार्कला तुम्ही भेट दिलीच पाहिजे. कारण हे आहे रत्नागिरीतील सर्वात मोठं वॉटर पार्क, जिथे लहान मोठे सगळे एन्जॉय करू शकतात. रत्नागिरीपासून अगदी जवळ असं हे वॉटर पार्क आहे. तिथे खूप ॲक्टिव्हिटीज आहेत, रेन डान्स आहेत, राईड्स आहेत, वेव पूल आहेत, आणखीन खूप आहेत. यांचे चार्जेस काय आहेत, तिथे कशा प्रकारे जायचं हे मी तुम्हाला सगळं सांगते, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आम्ही रत्नागिरीतून निवळीला जाण्यासाठी निघालो. हा जो समोर दिसतो आहे तो हातखंब्याचा तिठा आहे. रत्नागिरीतून निवळीला जाण्यासाठी आपल्याला डावीकडे वळायचं आहे आणि जर का तुम्ही कोल्हापुरातून आलात आंबाघाटातून तर तुम्हाला जो हा इकडे सरळ रस्ता दिसतोय तिथेच यायचं आहे. या रस्त्याने आपण सरळ गेल्यानंतर आपल्याला निवळीचा तिठा लागतो, म्हणजे जाकादेवी आणि गणपतीपुळ्याकडे जो जाणारा रस्ता असतो ना, तिथून आपल्याला सरळ जायचं आहे. इथे तुम्हाला एका बोर्डवर निवळी लिहिलेलं सुद्धा दिसून येईल, किंवा तुम्ही जर का गणपतीपुळ्याकडून जाकादेवी मार्गे आलात तरीसुद्धा तुम्ही या Aqua wild water पार्कला जाऊ शकता. आणि थोडंसं अंतर आपण पुढे गेलो या रस्त्याने की इथे तुम्हाला हे दिसेल Aqua wild water park. या कमानीतून आत आलात की इथे तुमच्या पार्किंगची अगदी व्यवस्थित सोय केलेली आहे. त्यानंतर आपल्याला सरळ दिसतो तर तिकीट काउंटर. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्विमिंग कॉस्ट्यूम कंपल्सरी आहे, म्हणजे नायलॉनचे कपडे असणं आवश्यक आहे आणि तुमच्याकडे नसतील तर ते तुम्ही इथे खरेदीसुद्धा करू शकता. आतमध्ये आल्यावर आपल्याला समोर दिसतं ते मोठं असं हे प्ले स्टेशन, जिथे 3 ते 4 प्रकारच्या राईड्स आहेत आणि भारी म्हणजे इथे लहानांसोबत मोठेसुद्धा एन्जॉय करू शकतात. म्हणजे या ज्या राईड्स आहेत ना त्यांचा आनंद लहानांसोबत मोठेसुद्धा घेऊ शकतात. मला सगळ्यात जास्त आवडला तो म्हणजे हा वेव पूल, अगदी समुद्रासारखाच आहे. इथे लहान मुलं तर आनंद घेतच होती, पण मोठे सुद्धा लहान बनून याचा आनंद घेत होते, कारण अगदी समुद्राप्रमाणे या लाटा येत होत्या. आणि या लाटांमध्ये सुद्धा 4 ते 5 प्रकार आहेत, म्हणजे कमी जास्त अशा पद्धतीने. तिथे समोर तुम्हाला काळ्या रंगाची एक लाईन दिसेल, त्याच्या आतमध्ये लहान मुलांना येऊ देत नाहीत, कारण त्याच्या आतमध्ये थोडंसं पाण्याची खोली जास्त आहे. त्यातून अधिक म्हणजे तुमच्यासाठी तिथे लाईफ जॅकेटची वगैरे सुद्धा व्यवस्था आहे, तुम्ही ते सुद्धा वापरून पाण्यामध्ये जाऊ शकता. वेव पूल झाल्यानंतर सुरू करतात तो हा रेन डान्स, म्हणजे पावसासारखं पाणी पडत असतं, लाईट सुरू असतात आणि मस्त मस्त अशी गाणी सुद्धा सुरू असतात. त्यामुळे भारी अशा गाण्यांवर पावसामध्ये नाचण्याचा आनंद तुम्ही इथे घेऊ शकता.
त्याचसोबत दुसरीकडे सुरू असतात या भारी अशा राईड्स. सगळे तर आवडीने इथे पुन्हा पुन्हा जात होते. म्हणजे इथे राईड्ससुद्धा तुम्हाला अनलिमिटेड आहे. कितीही वेळा तुम्ही या राईड्सचा आनंद घेऊ शकता. जवळजवळ 4 ते 5 प्रकारच्या या राईड्स आहेत आणि तुमच्यावर लक्ष ठेवण्यासाठी इथे लाईफगार्डसुद्धा असतात, जे तुम्हाला प्रत्येक ॲक्टिव्हिटीबद्दल, या राईड्सबद्दल गाईड करत असतात. कशा पद्धतीने या राईड्सचा आनंद घ्यायचा यासाठी ते कायम तिथे असतात. इथे हा वॉटरफॉल असणारा स्विमिंग पूलसुद्धा आहे. इथे जरा पाण्याची खोली थोडी जास्त असल्यामुळे मोठी मंडळी ते स्विमिंग करण्याचा आनंद घेऊ शकतात. त्याचसोबत तुम्हाला इथे लंचसुद्धा दिला जातो. लंचमध्ये सुद्धा तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन्स आहेत. म्हणजे व्हेज बिर्याणीसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही जर का नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला चिकन बिर्याणीसुद्धा तिथे अवेलेबल असते. हे तुम्हाला तिकिटामध्येच इन्क्लूड असतं. आणि याशिवाय जर का तुम्हाला पिझ्झा, सँडविच, कॉफी असं काही हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे खरेदी करू शकता. त्याचीसुद्धा त्यांनी इथे सोय केलेली आहे. आता या ॲक्वा वाईल्ड वॉटर पार्कचे तिकिटाचे चार्जेस काय आहेत ते मी तुम्हाला सांगते. मोठ्यांसाठी 680 रुपये तर लहान मुलांसाठी 500 रुपये असे तिकिटाचे चार्जेस आहेत. यामध्ये हे प्ले स्टेशन आहे, त्याच्यानंतर हा वेव पूल आहे, त्यानंतर 1 वाजता रेन डान्स सुरू करतात आणि या ज्या राईड्स आहेत 5 प्रकारच्या त्यासुद्धा सुरू करतात. यासोबत वॉटरफॉल असणारा हा स्विमिंग पूल आहे. अशा या 5 ॲक्टिव्हिटीज आणि लंच असं तुम्हाला या तिकिटामध्ये इन्क्लुडेड असतं. याची वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5 आहे. त्यामुळे या उन्हाळ्याच्या सुट्टीत कोकणात म्हणजे रत्नागिरीत फिरण्यासाठी तर याच, आंबे खाण्यासाठी सुद्धा या, पण या ॲक्वा वाईल्ड वॉटर पार्कला भेट देण्यासाठी नक्की या. Thank you.